MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील इटकळ येथे अक्कलकोट तुळजापूर दर्शन रोडवर खुलेआम चक्री मटका चालू असल्याने अनेक बेरोजगार तरुण चक्री मटकाच्या नादाने गर्दी करताना दिसत आहेत. शासनाच्या खाऊच्या धोरणामुळे सुशिक्षित तरुणांच्या हाताला काम नसल्याने मोबाईलद्वारे वेगवेगळ्या जाहिरातीला बळी पडून झटपट श्रीमंत होण्याच्या नादाने मटका जुगार अर्थात इटकळ येथे अक्कलकोट तुळजापूर दर्शन रोड येथे चालू चक्री मटकाच्या नादाने अनेक बेरोजगार तरुणांची गर्दी पाहायला मिळते. हे खुलेआम चक्री मटका चालू असल्याने पोलीस प्रशासन कोमात, चक्री मटका मात्र जोमात असे असल्याने अनेक बेरोजगार चक्री मटका खेळणाऱ्या तरुणांचे पालक काळजीत आहेत. शेतीने दंगा दिला, निसर्गाने फसवलं, शेतीमालाला भाव नाही आणि यातच घरातील तरुण पिढी चक्री मटक्याच्या नादाला लागल्याने अनेक पालकांचे डोके अक्षरशः चक्रावून गेले आहे. इटकळ व परिसरामध्ये अनेक अवैध धंदे राजरोसपणे सुरू आहेत. हे कोणाच्या आशीर्वादाने अशी चर्चा सर्वसामान्य जनतेतून होत आहे. तरी पोलीस प्रशासनाच्या याकडे लक्ष नाही, त्यांनी लक्ष देऊन इटकळ परिसरातील अवैध धंदे तात्काळ बंद करावेत अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या टाइम्स फोर्टी फाय न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.